SANGLI जिल्ह्यात पावसाचा जोर पुन्हा वाढलाय. अनेक ठिकाणचे बंधारे पूल पाण्याखाली. जिल्ह्यातील पावसाचा मुक्काम कायम असून दिवसभर उघडीप दिल्यानंतर रात्री पुन्हा पावसाचा जोर वाढला आहे. पलूस, कडेगाव, आटपाडी तसेच SANGLI मिरज शहरात रात्री पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. दुष्काळी भागासह सर्वच तालुक्यात जोरदार पाऊस सुरू झाला आहे. पलूसला अडीच तास मुसळधार पावसाने झोडपला आहे. त्यामुळे आंधळी येथील फरशी पूल पाण्याखाली गेल्याने वाहतूक ठप्प झाली असून वाळवा तालुक्यातील संततधार पावसाने बोरगाव तासगावला जोडणारा बोरगाव ओढ्यावरील पूल पाण्याखाली गेला आहे. सततच्या पावसामुळे द्राक्ष, डाळिंबासह उन्हाळी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं प्राथमिक अंदाज कृषी विभागाने वर्तवलेला आहे. SANGLI मिरज शहरात दिवसभर पावसाची उघडीप होती, मात्र रात्री अचानक पावसाच्या जोरदार सरींनी हजेरी लावली. पावसामुळे दोन्ही शहरे जलमय झालेली आहेत आणि जिल्ह्यातील बहुतांश तालुक्यात पावसाने दीर्घकाळ मुक्काम केल्याने शेतात पाणी साचून राहिलं आहे. त्यामुळे सर्वत्र शेतीच्या कामाचा खोळंबा झालेला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.